श्री सरस्वते नमः. मेधा सांगे त्या सुरनाथासी, मार्कंडे सांगे शिष्याचे, सूत सांगे सौनकासी, आश्रवण तुम्ही करावे.
अशा प्रकारे मेधा ऋषी राजाला कथानक सांगू लागलेल्या सुरत राजाला, इकडे मार्कंड ऋषी शिष्य वर्गाला कथा सांगू लागलेल्या आहेत. कशा प्रकारे असणारे देवीचं महात्म्य किंवा प्रारब्धानुसार मिळालेली गती, त्या गतीचं वर्णन करून सांगण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे.
आता महालक्ष्मीचे चरित्र अवतार दुसरा दान पवित्र, श्रवण करावया स्तोत्र सादर करिया शौनका.
आता याच्यानंतर जिथे सूत मुनी शौनकादिक ऋषीला कथा सांगू लागल्यात, महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरची लक्ष्मी हा दुसरा अवतार आहे. आणि त्या लक्ष्मी मातेची कथा सांगण्यासाठी सूत मुनींना नैमिषारण्याच्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी वर्गाला सांगायला चालू केलेली आहे.
श्री महाविष्णू नारायण सर्वाचा मूळ पुरुष जाण, तयापासून येत तो रानन नावी कमळिया जन्मला.
आता मुळाकडे कथा गेलेली आहे. स्वतः विष्णू भगवान हा मूळ पुरुष आहे. या मूळ पुरुषापासून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झालेली आहे. बोला.
ब्रह्मयासी आधा कुमार मरीची यात्री अंगिकार धो अंगिरा थोर, पुलस्तिया पुल ऋतुआ भृगुवरा ऋषी नारद दक्षादिया.
आता याच्यानंतर ब्रह्मदेवापासून मानसपुत्र जिथे निर्माण झालेले मरीची आहे, अत्री आहे, कश्यप आहे, वामदेव आहे, जाबाली आहे, कात्यायनी आहे, मार्कंडे आहे, आदी करून ऋषीवर्गाची निर्मिती या ब्रह्मदेवाच्या जिथे शरीरापासून या सर्व जणांची निर्मिती झालेली आहे.
मरीची पासून या कश्यप देख त्याचा हिरण्य कश्यप ऐक एक, त्याचा अनुराध सम्यक प्रल्हाद बंधू जाणावा.
अ मरीची पासून असणारे कश्यप, कश्यपाच्या वंशामध्ये जिथे असणारे हिरण्यकश्यपूचा जन्म झाला, त्या हिरण्यकश्यपूच्या पोटी या भक्त प्रल्हादाचा जन्म झालेला आहे. बोला.
तो अनुराध परमा उन्मत महिषा महिषीची आठाई झाला रथ, तेव्हा महिषासुर विख्यात पुत्र होता जो जन्मला.
बघा, अशा प्रकारे जिथे असणार कर्म ज्याची त्याला भोवतया, या हिरण्यकश्यपूच्या पोटी जिथे असणारा महिषीपासून एका मुलाची उत्पत्ती जिथे निर्माण झालेली आहे त्याचं नाव महिषासूर म्हणतात किंवा महिषासूर म्हणतात. याची निर्मिती झाली. काय झालं पुढं?
तयासी प्राप्त झाला वर तू अजिंक्य होशील त्वर, तेने मिळवून या असुर देवांचे युद्ध मांडिले.
बघा, कर्म त्या या काळामध्ये राक्षस होते ना, आता कलियुगामध्ये सुद्धा राक्षस आहे. कर्म बदलले की राक्षस निर्माण झाल्याशिवाय राहत नाही, वर्म बदलले की राक्षस निर्माण झाल्याशिवाय राहत नाहीये, आचरण बदललं की राक्षस निर्माण झाल्याशिवाय राहत नाहीये. या महिषासुराला अनेक जाती बांधवांनी सांगितलं, ए तू काय कर आता जिथे प्रावृत्त युद्ध करण्यासाठी आणि जिंकून घे पृथ्वी तलाला.
शत संवत्सरापर्यंत अहोरात्र युद्ध करीत युद्ध झाल्या परमाद्भुत देवासुर नाम तयाचे.
हो, देवासुर नाम त्याशी एक नाही, दोन नाही, महिना नाही, दोन महिने नाही, शंभर वर्ष आणखी युद्ध जिथे केलं आणि युद्ध केल्यानंतर देवासुर, देव आणि राक्षस या दोघा जणांचे युद्ध सारखं तुंबळ एक वर्षापर्यंत चाललेलं आहे.
थोर पराक्रमी असुर युद्ध केले देव जर्जर, तेव्हा पळाला शचीवर धावन मिळेया कोठे.
बघा, या राक्षसांकडे अघोर कर्म होतं.
आणि अघोर कर्मामुळे देव जरी असले तरी देवालाही राक्षस ऐकत नव्हते. याचा परिणाम असा झाला की त्या युद्धभूमीच्या ठिकाणी देवाला भीती निर्माण झाली. भीतीच्या पोटी हे देव सर्वच्या सर्व पळून गेले, राजेंद्र पळून गेलेला आहे.
ऐरावत हिरोनी घेतला महिषासुर इंद्र झाला, दिक्पाळांचा मेळा पळून गेला दशहिंसा.
बघा, कर्म बदलल्याशिवाय राहत नाही. आपण सत्कर्म जरी करत असला तरी कुणी ना कुणी आपल्या वाटेमध्ये सराटी टाकल्याशिवाय राहत नाहीये. त्या सानिध्यामध्ये या महिषासुराने युद्ध घोरांधर केलं, राजेंद्राला पळवून लावलं, त्याचा हाती घेतला आणि राजसिंहासनाच्या ठिकाणी अमरपुरीच्या ठिकाणी तो राजा बनला गेलेला महिषासूर.
असो महिषासुर ते क्षणी नाना रूपे सोय धरुणी अधिकार सर्व पाहुनी दिक्पाळ तो होता झाला.
हो, दिग्पाळ तो होता झाला. या पृथ्वीतलाच्या ठिकाणी आज दिग्पाळ आणखीन आहेत, कारण संरक्षण करते. म्हणून त्याने काय केलं, ज्या वेळेस इंद्राच्या गादीवर बसल्या गेला त्यावेळेस अनेक रूप धारण करून दिग्पाळाचं कार्य स्वतः जिथे महिषासूर दैत्य आणखीन जिथे ज्याची उत्पत्ती महिषीपासून झाली होती.
चंद्र सूर्य अग्नी होऊन प्रकाश करिया सर्व मेदिना, मेघ होऊन अध्यक्षरी यथा काळी आवर्षता.
बघा, स्वतः सर्वस्व झाला, चंद्र स्वतः झाला, अग्नी स्वतः झाला, सूर्य स्वतः जिथे झाला, वरुण स्वतः झाला. प्रत्येकाला अनावृष्टी झाली की तो जिथे असणारा पाऊस पडत असे, असं सगळं काही कार्य करू लागलेलं आहे. ए ए ए झालं.
असो सर्व दिक्पाळ दणाले आणि दैत्यासी इंद्रपद प्राप्त झाले. देवांचे सर्व ऐश्वर गेले, दीन झाले सर्वता.
बघा, आपल्या जीवनामध्ये हेच अवस्था आहे. आपलं श्रीमंती जावी आणि गरिबी यावी. गरिबी आल्यानंतर माणसाची अवस्था काय आणखी तरी निर्माण होते. ज्यावेळेस या इंद्राचं राज्य गेलं आणि राज्य गेल्यामुळे देवाधिकांची वाईट असणारी परिस्थिती निर्माण झाली, तो सार्वभौम आणखीन हा महिषासूर झालेला आहे.
तेव्हा सर्व देव मिळून ब्रह्मयासी गेले शरण, ब्रह्मा म्हणे आमद लागून काही एक कळेना.
हो, त्यावेळेस सर्वच्या सर्व देवाधिक ब्रह्मदेवाकडे गेले, का ज्याने या सृष्टीची उत्पत्ती केलेली आहे त्या ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला सांगितलं. कारण आता बघा, लेकरू आहे ना, आई आणि वडिलाला कारण सांगितल्याशिवाय राहत नाहीये. त्याप्रमाणे हे सर्व देवाधिक ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला सांगितलं. ब्रह्मदेव म्हणले मलाही काही कळा नाही.
मग ब्रह्मदेवाचे पुढे करुणा झाल्या देवश्रेणी, जेथे महादेव चक्रपाणी तेथे शीघ्र पातले.
बघा, अशा प्रकारे जिथे ब्रह्मदेवाला कळालं नाही, स्वतः जिथे असणार विष्णू भगवान आणि शंकर भगवान यांच्याकडे सर्वच्या सर्व देवाधिक असणार ब्रह्मदेवाचं वर्तमान तेहतीस कोटी देवता गेले.
हरिहराते हरिहराते करुणी नमन प्राप्ती झाले कर जोडून, महिषासुराचे वर्तमान निवेदिले सर्व ही.
दुःख झाले की माणूस करुणा भाकल्याशिवाय राहत नाही, संकटामध्ये पडले की ते करुणा भाकल्याशिवाय राहत नाहीये. त्याप्रमाणे देवाधिक विष्णू भगवंताकडे आणि शंकर भगवंताकडे गेले आणि करुणा भाकू लागले. देवा देवा, या स्वर्गावर जिथे संकट आलेलं, अमरपुरीच्या ठिकाणी संकट आलेलं आहे, महिषासुराने सर्व राज्य हरण केलेलं आहे, नाना प्रकारे देवाधिक असणार दोघा जणांपाशी वल्गना करू लागली.
सर्व देवांचे अधिकार सोय करिया महिषासुर, देव जर्जर झाले समग्र मृत्यू लोकी विचरते.
देवा देवा भगवंता, या महिषासुराने संपूर्ण जिथे देवलोकातलं कार्य स्वतः वैयक्तिक करू लागलेला. इंद्र झाला, चंद्र झाला, वरुण झाला, कुबेर, सगळं काही कार्य करायला तो असणारा महिषासूर करू लागलेला आहे. सर्व देवाधिकांची अवस्था वाईट निर्माण झालेली आहे.
हे सर्व केले निरूपण आता तुम्हासी आलो शरणा, जेणे होय असुर मरण ऐसा उपाय कळेना.
देवा देवा आम्ही तुम्हाला शरण आलेला आणि शरणागताला जीवदान देणं तुमचं कर्तव्य आणखी नाही. काहीतरी उपाय जिथे असणाऱ्या महिषासुराला मारण्याचा जिथे करा म्हणून विनंती या सर्व देवाधिकांनी शंकर भगवंताकडे आणि विष्णू भगवंताकडे केलेली आहे.
देवांचा ऐकोनी व्रतांत करीते झाले क्रोधाद्भुत, जेवी प्रळय शोभे कृतांत काळ मृत्यू जया परे.
बघा, माणसाला राग केव्हा येतो? ज्यावेळेस या शरीरात रक्त गरम होतंय ना त्यावेळेस राग येतोय. आणि एकदा जर शरीरात रक्त गरम झालं तर अनावर आहे, मग काय होईल, मागे बघत नाही पुढे बघत नाही. विष्णू भगवंताला आणि शंकर भगवंताला राग आला, काय करतात पुढं
कोप पावला दोक्षजांच्या मुखापासून या महातेज निगते झाले असद ब्रह्मयाचे तैसेच या.
बघा. सांगा सांगा काय घटनात्मक विषय, बाहेर काही नाही का? राग आला शंकर भगवंताला. आता शंकर, आता तुम्ही सकाळच्या प्रहरी उठल्याबरोबर तुम्ही असे हात जोडा आणि असे हात जोडून नुसतं असं कपाळाच्या ठिकाणी धरा, गरम वाफा तुमच्या कपाळाला लागतील. इथं आज्ञा चक्र आहे, इथं सगळं आपलं आज्ञा चक्र आहे. वाफा निर्माण झाल्या, त्याच्यातून दिव्य तेज निर्माण झालं. ब्रह्मदेवाची सुद्धा तीच अवस्था निर्माण झाली, दिव्य तेज झालं. या दिव्य तेजापासून काय झालं पुढं?
शंकराच्या मुखापासून निगते झाले असद महातेज आनंद सर्व देवांच्या मुखातून तेज अपार निघाले.
तेज आपण निघाले. आपण आता हिवाळ्याचे दिवस आहेत, आपण हा केलं तर वाफ बाहेर पडती या. तीच परिस्थिती शंकर भगवंताच्या मुखातून वाफ बाहेर, तेज बाहेर पडलं, ब्रह्मदेवाच्या पडलं, इतर देवी देवता होत्या त्यांच्या मुखातून ते तेज बाहेर पडलेलं आहे.
ते सर्व एके ठाई मिळत दिशे जैसा पर्यंत पर्वत दाही दिशा व्यापिल्या समस्त ज्वाला अपार निघाल्या.
आता शेवटच्या कल्पांताचा वडवानळ नावाचा अग्नी जर पेट घेतला ना, संपूर्ण ब्रह्मांडाला जळून राख केल्याशिवाय सोडत नाहीये. तीच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. भडभड भडभड जिथे असणार अग्नीने पेट घेतलेला आहे.
स्वर्ग मृत्यू आणि पाताळ क्षणामध्ये व्यापिले सकळ, ते महातेज तिथून बंबाळ त्यासी उपमा सेना.
त्याशी उपमा असे ना, कशाला उपमा असे ना, एवढे काही अग्नीचा भडका उठला, स्वर्गामध्ये अग्नी, पाताळामध्ये अग्नी, प्रत्येकाला अग्नी, जिकडे तिकडे असणार जाळपोळ सुरू झाली.
तेज व्यापिल्या सर्वत्र तेव्हा सकळी झाकिल्या नेत्र, तो ते तेज मिळून एकत्र नारी होती झाली.
अगं अलीकडच्या भाषेमध्ये, आपण गावंढळ भाषेमध्ये, आपण सगळे शेतकरी, तर ती वीज जर चमकली तर आपल्याला ती पाहू देते का? एवढं असंभव अशा प्रकारचं तेज निर्माण झालं आणि त्याच तेजामधून दिव्य अशा प्रकारची स्त्रीचं रूप प्रगट झालं.
तीच भवानी जगदंबा त्रिलोकाची जननी अंबा, जी हरिहरा त्या स्वयंभा उत्पन्न करीती झाली.
बघा, सगळ्या देवापासून जगदंबेची निर्मिती झालेली आहे. हरिहराधिक सर्वांचं पालन करणारी आदिमाया राणी, माया, महामाया, चैतन्य माया, ही माया सगळ्या जगाला जिथे गुरफटून टाकली ना, आपण या संसाराच्या ठिकाणी त्या मायामुळेच गुरफटून गेलेलो आहोत. ती माया प्रगट झाली, काय करते पुढं?
भक्त कार्या लागी अवतार जी धरिती झाली साकार, आजामेका मत्यादी या प्रकार वेद वर्णिता झाला.
बघा, ही देवी अगोदर असणार निराकार वृत्तीमध्ये होती, पण देव कार्यासाठी साधू आहे, संत आहे, जपी आहे, तपी आहे, संन्यासी याच्यासाठी साकार म्हणजे आपल्यासारखं रूप त्या जगदंबेनं धारण केलंय.
आसो शंभूच्या तेजे करुणा देवीचे मुख झाले निर्माण, यमाची या तेजे जाण केस होते झाल्या.
बघा, संपूर्ण वर्णन त्या ठिकाणी वर्णन करू लागले. शंकराच्या तेजापासून हा जिथे असणारा देवीचा इथून वरचा भाग जिथे असणार निर्माण झाला म्हणजे डोकं निर्माण झालेलं आहे. इंद्राच्या जिथे असणारा बरं का तेजापासून असणारे देवीचे असणारे केस तयार झालेले आहेत. बोला.
विष्णूची या तेजे नेक भाऊ होते झाले सम्यक, तनदया झाले असुरेक चंद्र तेजे करून या.
याच्यानंतर जिथे विष्णूच्या तेजापासून हे दोन्ही हात निर्माण झालेले आहेत, चंद्राच्या तेजापासून हे दहा बोट आहेत ना आपले, हे दहा बोट निर्माण झाले.
इंद्राच्या तेजे करुणामध्ये होते झाले अदान, देवीची आदंगा उरुगस्थान वरुण तेजे झाले.
याच्यानंतर इंद्राच्या तेजापासून एक छाती निर्माण झालेली आहे, वरुणाच्या तेजापासून कमरेचा वरचा भाग म्हणजे पोटाचा भाग निर्माण झालेला आहे.
पृथ्वीचे तेज स्वयं तेने झाला देवी नितंब, महातेजे धोका सुप्रभान तेने चरण झाले.
याच्यानंतर पृथ्वीच्या जिथे भागापासून कमरेपासूनचा जो का खालचा भाग जिथे असणार मांड्या आणि पिंढऱ्या तयार झालेल्या असं स्वयंभू अशा प्रकारच्या त्या जगदंबेचं रूप आणखीन बघायला मिळालेलं आहे.
सूर्याच्या तेजे करुणा पतंच्या अंगुलिका उत्पन्न, अष्टव सुतेजे आदान कारंगुली झाल्या.
बघा, सूर्याच्या तेजापासून पायाचे जे का बोट आहेत ना, हाताचे बोट त्यांच्यापासून असणार त्या ठिकाणी प्रवृत्ती मार्गाच्या माध्यमामधून जिथे निर्माण झालेले आहेत. बोला.
कुबेराची तेज का तेने झाली नासिका, प्रजापतीच्या तेज देखा तेने दंत उद्भवले.
बघा, प्रजापतीच्या तेजापासून हे नाक तयार जिथे झालेलं आहे, कुबेराच्या तेजापासून असणारे आपल्या मुखामध्ये जसे दात आहेत ना असे दात त्या भगवतीचे तयार झाले.
पावकाच्या तेजे करुणा देवीसी झाल्या त्रिलोचना, उभय संध्याचे तेज पूर्ण तेने भ्रुकुटी झाल्या.
याच्यानंतर पावक म्हणजे अग्निनारायणाच्या तेजापासून या भोवयाचे जे तयार झालेले आहेत. बोला.
वायुदेवाच्या तेजे जाना सर्व इंद्रिय झाल्या उत्पन्न, यम सर्व देवांचा तेजे करुण स्वयंभ देवीचा झाला.
बघा, यम आहे, कुबेर आणखीन आहे, या स्वयंभू मूर्ती आणखीन या जगदंबेची तयार झालेली आहे. हे प्रत्येक देवताच्या तेजापासून या जगदंबेची मूर्ती तयार जिथे झालेली आहे.
तिथे पाहुणे आणि चितानंदले त्रिभुवन समस्त, सर्व देव सुखी होत सरसेत अत्यंत पावले.
बघा, ज्यावेळेस त्या जगदंबेचं पूर्ण रूप जिथे तेहतीस कोटी देवतांनी पाहिलं, पाहिल्यानंतर प्रत्येक देवताला आनंद निर्माण झालेला आहे. कशासाठी? आपण ज्या धर्म संकटामध्ये अडकल्या गेलेलो आहोत, या महिषासुराने आपल्याला जिथे त्रास दिलेला आहे, या त्रासापासून असणारी जगदंबा आपल्याला मुक्त केल्याशिवाय सोडणार नाहीये.
तेव्हा शूल देवता पासून रुद्र शूला ते आकर्षून देता झाला देवी लागून दैत्यवधा कारणे.
याच्यानंतर रुद्र आणखीन आहेत, या रुद्राने स्वतःच तेज एकवटलं शरीराचं आणि शरीरामधून जिथे ज्यावेळेस वटलं एकवटलं त्याच्यापासून त्रिशूळ आणखीन जिथे तयार झाला तो त्रिशूळ जिथे जगदंबेला धारण केलेला आहे.
चक्रा ते दिदल्या विष्णूने शंकर दिदल्या जान वरुणे अग्नी तो देवी कारणे शक्ती हो देता झाला.
बघा वरुणाने शक्ती दिलेली आहे, शंकर भगवंताने जिथे असणारे दिव्य अस्त्र त्रिशूल दिले, प्रत्येक देवता एक एक आयुध या जगन्मातेला समर्पण भावाने जिथे असणार अर्पण करू लागले. का तर युद्ध करायचे, युद्धामध्ये गुळ खोबरं नसतंय, त्या दैत्याबरोबर भांडण होणार आहे, मग लागणारे आयुध आयुध होते ते सगळेच्या सगळे या देवाधिकाने या जगदंबेला देऊन टाकले.
बाण भातेच्या पदाना वायू देता झाला आपण इंद्र तो देवी लागून वज्र देता झाला.
बघा वायुदेवाने काय केलेलं आहे, मारण्यासाठी दुष्टांचा संहार करण्यासाठी धनुष्य दिलं, त्याला बाण जिथे दिलेले आहे. राजा इंद्राने काय केलं, दैत्याचा संहार करायचा शस्त्र जवळ असणं आवश्यक आहे. या न्यायाने इंद्राने स्वतःच्या हातामधलं दिव्य तेजानं वज्र तयार केलं आणि ते वज्र जिथे जगदंबेला देऊन टाकलं.
इंद्रिया धैरावतापासून घंटा या दिदली घेऊन यम तो काळ दंड जाण देता झाला देवीसे.
हो, याच्यानंतर जिथे यमाने काळदंड या जगन्मातेला समर्पित केलेला आहे. इंद्राचा जो ऐरावत हत्ती होता त्या हत्तीच्या गळ्यामध्ये मोठी लट घंटा होती, ती घंटा जगदंबेला जिथे दान केलेली आहे.
पास देतसे अपांपती अक्षय माले ते प्रजापती ब्रह्मा तोक मंडलो निश्चित या देवी लागी अर्पितसे.
बघा ब्रह्मदेवाने कमंडलू दिलेला, ऐन वेळेला ताण जर लागली तर पाणी प्यायला कुठे जायचे, म्हणून वरुणाने जिथे असणार कमंडलू दिलं त्याच्यामध्ये पाणी ब्रह्मदेवाने दिलं. हे सगळेच्या सगळं देवदेवता असणाऱ्या या आदिमाया राणीला म्हणजे जगदंबेला समर्पण करू लागलेले आहेत.
सर्व रोमरंद्रिया सत्वर रश्मी त्या देतसे दिवाकर काळ तोही झाला टरवाराना देत देवच्या आदर्या.
हो आदर आहे, आदर तिथं जिथे असणार बरं का, आदर जर असेल तर माणसाचं मान मानतो का जिथे निर्माण होते. म्हणून इंद्रा चंद्रा वरुण कुबेर अधिक जिथे सर्वच्या सर्व देऊ लागलेले आहेत. वरुणाने देखील दिलं, इंद्राने दिलं, कुबेराने दिलं, काळाने दिलं, यमानं दिलं आणि ती देवी असणारे सज्ज जिथे आहे. रोममूळ म्हणजे केसाच्या मुळाच्या ठिकाणी, आता आपल्या अंगावर साडेतीन कोटी केस आहेत, त्या रोममुळाच्या ठिकाणी तेच प्रकट निर्माण झालेलं आहे.
असो तेव्हा क्षीरसागरे आंबळ रहित सुद्धा हरस सत्वरे नग फाटती आयसी आंबरे देवी लागी अर्पिले.
आता याच्यानंतर सगळं म्हणजे समुद्र एक भाग असणारी जमीन तीन भाग पाणी आहे, तो असणारा समुद्र प्रसन्न जिथे झाला आणि समुद्राने काय केलं, न फाटणारा असा पितांबर त्या देवीला परिधान केलेला आहे.
तेव्हा विश्वकर्मा सत्वर देतसे सर्व अलंकार मस्तकी मुकुटा सुंदर शिरोरत्न दिदलिया.
याच्यानंतर ज्याच्या ह्यांची देवता आहे विश्वकर्मा, त्या विश्वकर्म्याने जिथे लागणारे जे आयुध आहेत ना ते सगळेच्या सगळे देवीला देखील समर्पण केलेले आहेत.
दिव्य कुंडल्या कटके जाण अर्धचंद्र शुभ्रवर्ण बाहुपद भूषणे आपण ग्रीवे भूषणे दिदलिया.
आता त्या विश्वकर्मा ते असणाऱ्या त्या सुतारकीच्या कामामध्ये सगळे ते तुम्हाला मग ते कानातलं दिलं, नाकातलं दिलं, अजून गळ्यातलं दिलं, हातातलं दिलं, सगळे जे अलंकार सोन्याचे होते ते सर्वच्या सर्व अलंकार त्या असणार विश्वकर्म्यानं जगदंबेला समर्पित केलेले आहेत.
समस्त अंगुलिया भूषणे रत्नमय अर्पिलिया तेने परशुदेवनी निर्मळपणे आस्त्री अनेक अर्पिली.
त्यानंतर त्या विश्वकर्म्याने काय केलं, परशु म्हणजे कुऱ्हाड आणखी दिलेली आहे. आता या हातामध्ये असणाऱ्या बरं का महिलाच्या बऱ्याचशा मुद्रिका असतात हातामध्ये, ह्याच्यामध्ये, पायामध्ये असतात, ते सगळ्याच्या सगळं अगदी विश्वकर्म्याने या जगदंबेला देऊन टाकलेलं आहे. असणार बत्तीस लक्षण युक्त अशा प्रकारे जगदंबेचे जे स्वरूप आहे अगदी जिथे तयार झालेलं आहे.
विश्वकर्मा शेवटी जाना कवचारती अभेद पूर्ण समुद्र मलांक कमला माला दोना शोभन कमळ ही आदे तसे.
याच्यानंतर या विश्वकर्माने काय केलं, कवच दिलेलं आहे. आता शरीरावर जर बाण मारले ना समोरून तर बाण शरीराला लागून अशा प्रकारचं कवच दिलेलं आहे. आणखी काय केलं पुढं,
तेव्हा पर्वत हिमवान अर्पितसे सिंहावान आणि अनाना रत्ने आणून देवी लागी अर्पिलिया.
आता याच्यानंतर हिमालय पर्वत, तुम्ही जर बद्री केदारला गेला असता तर तिथे हिमालय पर्वत आहे. त्या हिमालयाने काय केलं, एक भला मोठा सिंह जिथे असणाऱ्या जगदंबेला समर्पण केलेला आहे.
ज्यातील मधु करीत या प्राशन नसर्या कदा सर्वदा पूर्ण आयसे पान पात्र अर्पण कुबेर करिया देवीसे.
त्याच्यानंतर पानपात्र त्या कुबेरानं या जगदंबेला समर्पित केले. पानपात्र म्हणजे असणारा अमृत, किती पेलं तरी त्या पानपात्रातलं संपू नये, ते अमृत कुबेराने या जगदंबेला दिलेलं आहे.
तेव्हा शेष देवी प्रत नाग हाराते आरे समर्पित सोबती नाना रत्ने जातन पुष्प रागादी सर्वही.
आता याच्यानंतर अनेक फुलांच्या माळा सुशोभित आणि सुवासिक असणारे फुलं, त्या फुलांच्या माळा या आईच्या गळ्यामध्ये म्हणजे जगदंबेच्या गळ्यामध्ये घातल्या गेलेल्या आहेत. असं सुंदर अशा प्रकारचं रूप जगदंबेचं दिसतं.
आयसे सर्व देवानी आते वेळी या भूषण्या वेदे अर्पिली सन्मानित गरजो लागली या उच्च अटासानी.
हा याच्यानंतर सन्मान सर्व देवा ठिकाणी मिळून या जगदंबेचा केलेला आहे. सन्मान पूर्ण जिथे झाला आणि सन्मान पूर्ण झाल्यानंतर त्या जगदंबेने सिंह गर्जना केली, मोठ्याने आरोळी ठोकलेली.
वारंवार गर्जना करून सर्व ब्रह्मांड झाले पूर्ण प्रतिशब्द झाला दारुण प्रलय मेघ सारिका.
आता वीज जर कडकडी का एखाद्या झाडावर जर पडली तर तिचा जसा भयानक आवाज होतोय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जगदंबेने आरोळी ठोकलेली आहे. याच्यामुळे काय झालं, आता आपण डोंगरात नाही, आपण घाटावर आहे, डोंगरात जर गेले त्या दरीमध्ये हात मारली ना तर तो प्रतिध्वनी आपल्याकडे परत होते. आपण जशी हात मारताला असा तो प्रतिध्वनी जिकडे तिकडे घुमू लागला, हलका लोळ उठला.
तै सर्व लोक शोभले शोभ पावले आन सप्त समुद्र कापुडा लागले दिग्गज भयभीत झाले तळचा पावली वसुंधरा.
बघा भूतोड भविष्याची कधी अशी हात ऐकलीच नव्हती. आपल्यासारखे जिथे पळता थोडी जिथे झाली, मोठमोठाले डोंगर पर्वत असणारे हेलकावे खाऊ लागले, समुद्राचं पाणी उसळल्या गेले, मोठमोठ्या लाटा तयार होऊ लागलेल्या आता भयानक कृती निर्माण झाले, पशु आहे, पक्षी प्राणी सर्व त्या सर्व घाबरल्या गेले.
सर्व पर्वत थरारले आमेरू मनर डोल लागले महाशेषाची अभय वाटले टाकू पाहे धरणी ते.
बघा मेरू पर्वत आहे, मांदार पर्वत आहे, हे देखील असणारे घाबरले, हेलकावे खाऊ लागले. स्वतः जिथे समुद्राचं पाणी उसळल्या गेलेलं आहे, सर्व त्या सर्व तिथे घाबरगुंडी निर्माण झाली.
सप्त पाताळे दणानली असत्य लोकी हाका वाजली पंचभूते लावली कडाडले ब्रह्मांड.
सत्यलोकापर्यंत आवाज गेला तर सत्यलोक कुठे आपल्याला माहित नाहीये, पण सत्यलोक मला तर वाटतं पृथ्वी तलावर आपल्या कर्मानुसार आहे, धर्मानुसार आहे, आचरणानुसार आहे, भावानुसार. इथं सगळं भांडवल आहे. वरी तर बघू काय होतंय ते. ते ब्रह्मदेवाच्या स्थानापर्यंत तिथे आवाज गेलेला आहे. सगळे त्या सगळे हाहाबोध झाले.
सिंहारूढ श्री भगवती देवते जया शब्द करीतिया सर्व ऋषी तेव्हा स्तवितिया बंधांजली या नर्म नम्रची रे.
अशा प्रकारे बोलताना ज्यावेळेस हा तिथे जगदंबेनं मारली, हाहाकार सर्व जगदंबाला त्या ठिकाणी निर्माण झाला आणि तेहतीस कोटी देवता या जगदंबेचे स्तवन करण्यासाठी देवाधिकाने सुरुवात केलेली आहे.
त्रिलोकिया शोभ पावले त्या असुरांनी देखिले दळभार सन्निध झाले आणि कवच टोप बांधून या.
आता शत्रूला झोप असती का रात्रंदिवस कधीच नसती. या या जगदंबेचा आवाज या मायासुराने जे असणार महिषासुराने ऐकिला, ऐकल्यानंतर नक्की आपल्याला संकट आलं. आपल्याला सुद्धा कळते, पण आपण कळून अज्ञानामध्ये जातो, पण आपल्याला ते संकट येऊन कोसळल्याशिवाय राहत नाही. या महिषासुरानं राक्षसी सेना सिद्ध केलेली आहे. आता घोरांधर युद्ध होणार आहे.
किती एका विदे उचलून या धावते झाले ते क्षणी महिषासुरा मुख पसरून या करीत झाला.
आता कित्येक जणांनी असणाऱ्या पुष्कळ असणाऱ्या बाणांचा शस्त्रास्त्रांचा वर्षाव करायला चालू केलेला आहे. त्यावेळेस या महिषासुराने येणारे जे काय असणारे शस्त्रास्त्र होते गटा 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 गिळायला चालू केलं.
काय हे रे आयसिया सत्वर क्रोधे बोलिला महिषासुर मग तयासाठी असुर कोट्यावधी धावले.
हे काय चाललंय असं मोठ्याने गर्जना त्या महिषासुराने केली. बघा जात भाई तात्काळ तिथे त्या महिषासुराच्या मदतीला धावलेल्या धावल्या गेलेल्या आहेत. सर्व त्या सर्व महिषासुराच्या बाजूने उभे राहिले.
जिकडे ब्रह्मांड गडबडले आज तिकडे आकाश कडाडले तिकडे असुर दडाडले धावा धावा म्हणून या.
गडगड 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 गड आवाज होऊ लागलेला आहे. तिकडे त्या दैताचा भार जाऊ लागला, तिकडे पृथ्वी अशी वाकू लागलेली आहे.
पाहत
फिरले की पुन्हा अजून पृथ्वी वाकू लागलेली आहे. डळमळ डळमळ असणारी पृथ्वी करू लागलेली आहे. का ही पृथ्वी माता पाण्यावर आणखी नाही असा हा अभूत अवस्था झालेली आहे.
पाहते झाले आदेवी त्यान ते व्यापिल्या त्रिलोक्याते देवी पाद ठेविता भूमी त्या डोळ तसे लक्षण क्षणी.
अहो सांगा सांगा असं त्रैलोक्यामध्ये हाहाकार निर्माण झाला आणि ही सुकुमार असणारी जगदंबा माता हळूहळू जमिनीवर पाय टेकायला चालू केलंय.
किरीट गेला असे अग गगनी त्रिलोक्य मर्यादा टाकोनी तेव्हा सप्त पाताल श्रेणी शोभविली धनुशब्दे.
बघा आता किती ताकद म्हणाली, जगदंबेच्या डोक्यावर जो मुकुट होता तो असणार स्वर्गापर्यंत गेलेला आहे, पाय असणाऱ्या पाताळापर्यंत गेलेला आहे. एवढं आवाढव्य असणार रूप धारण केलेलं आहे. जसं वामनानं बळी राजाला जिथे केलं होतं तीच परिस्थिती असणाऱ्या जगदंबेनं या युद्धभूमीच्या ठिकाणी महिषासुरासाठी केलेली आहे.
भाऊ सहस्रा संख्यात व्यापिल्या दाही दिशा समस्त नभमंडळा अपमंडळा व्यापोनी देवी राहिलिया.
नभोमंडळ व्यापुनी राहिली, एकाचे दोन, दोन्हीचे चार, चारचे आठ असे असणारा अष्टभुजा रूप या जगदंबेने धारण केलेला आहे. जे पाहणारे त्या ठिकाणी होते टक लावून जे त्या जगदंबेकडे पाहू लागलेले आहेत.
कोटी अर्बुद धावले असुर तैसे जैसे पतंग पडती दीपावर देवी या दैत्यावर दुर्धर युद्ध मांडले ते काळिया.
बघा आपल्या परिचय आहे, आपण चिमणी आता राहिले नाही, तर समजा लाईट लाईटच्या भोवताली किती किडे गोळा होते, तर त्याप्रमाणे जगदंबा युद्ध क्षेत्राच्या ठिकाणी उभी आहे. जसं दिव्यावर तिथे पाकळीने झेपा घ्यायला त्याप्रमाणे हे राक्षस जगदंबा मातेवर धावल्या गेलेले आहेत.
आदित तेजोमय अंबर त्यात टाकिले शस्त्र दिनकर तेने झगझग झाली या थोरान दिगंतर व्यापिले.
हो, दिगंतर व्यापी अगोदरच तेजोमय शरीर आहे, बत्तीस लक्षण युक्त या जगदंबेचे शरीर आणखीन आहे. त्याच्यामध्ये सूर्यनारायण सोडलेलं तेज याच्यामुळे अधिक अशा प्रकारे जगदंबेचं वैभव दिसू लागलेलं आहे.
महिषासुराचे सेनापती धावले तेव्हा सत्वरगती त्यात मुख्य मुख्य निश्चित या नामे त्यांची सांगतो.
आता याच्यानंतर या महिषासुरांनी काय संत प्रधान होते, प्रधान वर्ग जिथे होता त्यांचे मुख्य जे होते त्यांचे थोडक्यामध्ये नावं सांगितले गेले, आपण ऐकू.
चिक्षुरान या तोचा मरान चतुरंग सेना अपार घेऊन या देवी सहसत्वर युद्ध करीत या दोघे. दहा शस्त्रे आवित दशलक्षाची एक नियुक्त दशकोटी या सैन्य निश्चित अर्बुद ऐशी म्हणती तया ऐशे दहा आयुत रथान संख्या घेऊन या त्वरित उग्र उदग्र नामा युद्ध करीत घोरंदर देवीसिया.
याच्यानंतर उदक नामा जो दैत्य प्रधान होता त्याच्याबरोबर किती सेना, दहा कोटी सेना आहे. आता बघा किती गणित झालं हे. प्रत्येक जणाकडे एवढी सेना आहे आणि तेवढेच्या तेवढे एकच स्त्री, एकच जगदंबा आणि एका जगदंबेवर एवढे जण युद्ध करण्यासाठी आलेल्या रणभूमीमध्ये.
सहस्रायुत सेना घेऊन महान करिया कंदना पन्नास नियुक्ती घेऊन अशील सोमा उद्ध करिया.
हो, महाहनु नावाचा दैत्य प्रधान आहे, पन्नास कोटी सेना बरोबर घेतलेल्या जगदंबेवर जिथे असणार चाल करून आले. बघा त्या काळामध्ये किती दैत्य होते आणि आता जिथे असणार आहेत का नाही दैत्य, आता सुद्धा दैत्य आहेत. ज्याचं कर्म जिथे चुकून वाट मार्गाने चालतोय तो सुद्धा दैत्यच आहे आणि ते जिथे धर्माला आडवे आडवे आल्याशिवाय राहत नाही. त्या काळामध्ये सुद्धा ते जिथे असणार बरं का धर्माला आडवे होते.
घेऊन या सहाशे आयुत बल आणि युद्ध करिता झाला बाष्पकला तो वडील राजबंधू केवळ असंख्य दळ तया ते.
याच्यानंतर भास्कर नावाचा दैत्य आहे, प्रधान आहे, त्याने जिथे असणार पुष्कळ सेना बरोबर घेतलेला आहे आणि देवी बरोबर युद्ध करण्यासाठी रूढ झाला.
आ गजा स्वपदाती असंख्यात गणिता नाही ज्याचा अंत युद्ध घेऊन या कोटी रथान येता झाला तो ते काळे.
बघा हत्ती स्वार काही होते, घोडेस्वार काय होते, पायदल सैन्य काय होतं, होटावर बसून काय युद्ध करण्यासाठी सर्व त्या सर्व सेना देवीकडे निघालेली आहे.
रथ घेऊन या पन्नास आयुत विडा बिडाळ नामा युद्ध करिता अन्य सेनापती निश्चित अंत नाही सेना.
याच्यानंतर बिडाल नावाचा जो दैत्य आणखीन आहे तो दैत्य जिथे असणारा पन्नास कोटी सेना बरोबर घेतलेला आहे आणि या जगदंबे बरोबर युद्ध करण्यासाठी तो रणभूमीकडे आलेला आहे.
रथ हस्ती या स्वपदाती कोटी कोटी सहस्र घनती घेऊन या महिषासुर नरपती युद्धा लागी मिसाळला.
बघा आता नाना परसाहेब पट्टे, गदा, मुदगले, त्रिशूळ आहे, असे जे काही आणखी सेनापती होते त्या सेनापतीने देखील कोट्यावधीची देव सैन्य बरोबर घेतलेला आहे आणि देवी बरोबर युद्ध करण्यासाठी पुढे सरसावलेले आहेत.
युद्ध करीते झाले बहु सुवसान टाकीते खडग परशु पट्टीस किती एक किती अशक्तीस कित्येक पास टाकीते पये.
आता त्या युद्धभूमीच्या ठिकाणी कुणी परस टाकतंय, कोणी पट्टी टाकतंय, कोणी गदा टाकतंय, कोणी मुदगल टाकतंय, कोणी कुरा टाकतंय, कोणी भाला टाकतंय, कोणी वायसा टाकते. अनेक शस्त्रास्त्रांचा वर्षाव या जगदंबेवर केलेला आहे.
देवी त्या खडग प्रकारे करून प्रहारे करून आणि ती तेव्हा वर्मलो लक्षण चंडिका स्वकी या शस्त्राते टाकून त्यांची शस्त्रे छेदित.
बघा इकडे एवढे सगळेजण होते, त्यांनी एकाच वेळेस जगदंबेवर शस्त्रास्त्राचा वर्षाव केला. इंद्रानं जे असणारं वज्रास्त्र दिलेलं होतं त्या वज्रास्त्राच्या साहाय्याने जगदंबेने सगळेच्या सगळे शस्त्रास्त्र येणारे त्यांचे तुकडे करून टाकले.
लीले करुणा चंडिका मारिती झाली किती एका अस्व मुख पाहुनी अंबिका देवस्तविते झाल्या.
बघा अनेक नावाची उत्पत्ती आणखी आहे. चंडिका आहे, जगदंबा आहे, वैष्णव वैष्णवी आहे, काली आहे, वैष्णवी अनेक आहे, मनसा जिथे आणखी नाही, वणी आणखी वणीची आणखी नाही, असे अनेक नाव आहेत. अनेक रूपामध्ये प्रगट होऊन तिने जिथे दुष्टांचा त्या दुर्जनांचा राक्षसांचा संहार केला.
असुरांच्या ध्येयावरी शस्त्राचे टाकीती या ईश्वरी क्रोधे देवी ओ हान केसरी आणि असुराचे मारितसे.
बघा राग आला जगदंबेला, कुठलं सहन करायचं? जगदंबेने अनेक शस्त्रास्त्रांचा वर्षाव या दैत्यावर केलेला आहे. ज्या सिंहावर जिथे जगदंबा बसलेली होती ती सिंह देखील दैत्यांचा नाश करू लागलेला आहे.
अग्नी करिया तृण धन ते सिंह मांडिले हरणा त्या तो देवीची श्वासा श्वासापासून अपार गण निघाले.
आता काय झालं, जसं एखाद्या वाळलेल्या पर्वताला अग्नी लावावी लागावी आणि अग्नी लागल्यानंतर जसं धडधड धडधड पर्वत जळतो ना, त्याप्रमाणे सर्व जिथे बाणाचं निरसन केलं. आता जगदंबेने श्वास टाकला, आपण काम करत असताना धाप धाप कुठला श्वास सोडतो, त्या त्याच्यापासून अनेक देवी देवतेंची देवीची निर्मिती झालेली आहे.
ते परसुआ भिदिया पाला आणि आपट्टी समय ही मारिते झाले असुरास चंडिका पुली शक्ती तयास देती झाली आते काळे.
बघा परत साहेब पट्टे, गदा वगैरे अनेक शस्त्रास्त्रांचा वर्षाव करू लागलेला आहे. इकडे जगदंबेच्या श्वासापासून तिथे अनेक देवतांची निर्मिती झालेली होती, त्यांना देखील असं शस्त्र दिलेले आहेत, ते देखील त्यांच्याबरोबर युद्ध करू लागलेले आहेत.